हाय हॅलो नमस्कार मंडळी, हे बघा बघू शकता तुम्ही आजचा पहिला श्रावणी सोमवार. मस्त अशी सकाळ सकाळची फ्रेश देवपूजा झाल्या. पांढरे फुलं भेटत नव्हते पण आज मला पांढरे फुलं पण भेटले ती. महादेवाला पांढरे फुलाची गरज आहे, आवश्यकता आहे. पांढरे फुलं म्हणा किंवा धोत्र्याची फुलं म्हणा, ही अशी बघा मी असं हे केले, पूजा केले महादेवाची, बघू शकता. मग आता चला तर मग म्हणलं महादेवाच्या पुन्हा दर्शनाला जाऊ म्हणून चाललं आपलं. हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त असं दर्शन घेऊन येऊया महादेवाचं. चालले मी आता दर्शनाला, चला मग जाऊया. तोपर्यंत पुन्हा भेटूया मंदिरात. Bye bye. हे बघा मस्त असं एकशे आठ बेलाचं पूजा केले, मांडले, पारायण मांडले ती लोकांनी. हे बघा बघू शकता. आणि कसं एकशे आठ बेलाचं आवश्यकता आहे, अत्यंत गरज असते महादेवाच्या पिंडीवर पाण्याची श्रावणी महिन्यात. आणि शहर सिटीमध्ये भेटत नाही का, आणि एकशे आठ बेल कुठून आणायचं काय हे अवघड होतं आहे. त्याच्यामुळं काय काय देऊ? हां, बिस्किट देऊ? बिस्किट खातीचं बिस्किट देऊ तुम्हाला? तुम्हाला बिस्किट देऊ, खाणार तुम्ही? हां, देऊ बाईल बिस्किट? चला. का करले रे? चावी घेऊन खेळते मिट्टी माझी. चला आपण जय बाप्पाला जाऊन आलो ना, जय बाप्पाला जाऊन आलो आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करून आलो. हां चला आता, चला चला चला. हे बघा आज लापशी बनवणार आहे. लापशी बनवण्यासाठी मी हे लापशी घेतलंय. अशी लापशी प विकत भेटते आहे दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये कुठे बी सहज उपलब्ध होते. हे बघा अशी हे लापशी. चला तर मग आपण लापशी बनवूया. बघा स्वच्छ मी दोन पाण्याने धुवून घेतलंय आणि आता इथं मी कुकरला आदन ठेवलंय. हे बघा बघू शकता तुम्ही, छान असं मस्त आदन ठेवलंय कुकरला. आता त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया आपली लापशी. हे बघा असं टाकून घ्यायचं. ह्याला काय जास्त वेळ लागत नाही शिजायला, एके शिट्टीमध्ये शिजते हे, त्याच्यामुळे तेवढं जास्त वेळ लागणार नाही ह्याला. मस्त असं आपली लापशी शिजते. थोडंसं आपण तेल टाकून घेऊया ह्याच्यात. तेल किंवा तूप टाकायचं, मी थोडं तेल टाकून घेते.
आता याला झाकण लावून घेऊया. एक शिट्टी झाली ना मस्त आपलं लापशी शिजते. मग नंतर बाकी जे साहित्य लागणार आहे ना वरून घालू, गूळ, सुंठ, बडीशेप, खोबरं जे बी काय आपल्याला लागेल ना ते वरून टाकायचं नंतर ना, एक शिट्टी झाल्याच्या नंतर. हे बघा, हे आपलं गूळ आहे, ह्याच्यामध्ये आपण टाकूया. हे आपणच गरमीमुळे विरघळत आहे. केवढंसं होतं, किती बक्कळ झाले, फुगले, भरपूर झाले हे. हे आता गरमीमुळं ना सगळं गूळ पण विरघळतंय. आपण एवढं खोबरं कट करून घेतले बारीक, हे खोबरं टाकून घेऊया. तुम्हाला किसून घ्यायचं असेल तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. मस्त असं. काय तनू, हे आपण सुंठ बडीशेपाची पावडर पण टाकून घेऊया. खायला वास चांगला लागतंय, सुवासिक आहे सुगंध. काय चाललंय तनू तुझं बेबी? काय रजा, कसं कुकर लहान झालंय ना त्याच्यामुळं थोडंसं हे होतंय फिरवायला येतंय तरी पण. हे बघा, बघू शकता तुम्ही. काय झालं? थोडासा मीठ पण टाकूया. मिठामुळं कसं गोडाच्या पदार्थाला चव येते, म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ घालणं गरजेचं आहे, मीठ टाकायचं. त्याला थोडंसं शिजू द्यायचं. आता अरे मटकी आणली आहे, मार्केटमधूनच आणली आहे. मी काय घरात भिजलेलं नव्हतं काही नाही. आता मटकीची पण भाजी करणार आहे. ह्याला अगोदर स्वच्छ धुवून घेते मी. हे असं या पद्धतीने ह्याला स्वच्छ अगोदर धुतलं ना मग आपलं मधी काय असलं केलं किंवा बाहेर विकायला असतं ना त्याच्यामुळं मग त्याच्यामधलं हे घाण जाते. हे असं आपण स्वच्छ धुवून घेऊया ह्याला.
चांगलं परतायचं. त्याला काही जास्ती बाकी दुसरे मसाले बिसाले काही घालत बसायचं नाही, असंच मस्त होतंय, चांगलं लागतंय, चवीला भारी लागते असंच. जास्ती मसाल्याची गरज नाही. नाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, मी नाही घालणार. असं काय नाही, मला आवडत नाही म्हणजे तुला पण तुम्हाला पण आवडत नाही असं नाही आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर सगळे मसाले बाकीचे इतर मसाले कुठले बी असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. असं साधी सोपी भाजी ना खायला चांगली लागते. आणि असं कसं जास्ती झणझणीत मसाला असला तरी पण चाऊ तनिष्का पण खात नाही ती, त्याच्यामुळं मग जरा कमीचं तिखट टाकून त्या करायचं, त्यांनी पण खात्यात आणि सगळेच खात्यात. चवीलाच मस्त असं भारी लागतं, चांगलं चांगलं परतू द्यायचं कांदा हे कलरसाठी म्हणून थोडं आपलं हे काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे. हिरवी मिरची तर टाकलंय, हे कलरसाठी म्हणून टाकते. टोमॅटो पण टाकून घेते लगेच, कसं त्याच्यासोबत ते पण परतून जात आहे, दोन्ही पण परतले जाते त्याच्यासोबत. थोडीशी हळद पण टाकून घेते, मीठ पण टाकून घेते, मऊ होते लवकर नरम होते. असं मस्त त्याला परतून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित परतलं जाते. आणि आता आपण ही मटकी पण टाकून घेऊया ह्याच्यात. छान परतू द्यायचं ह्याला.
झाकण लावून एक दोन मिनिट ठेवूया, वाफते चांगलं. कशी झाली ते हे बघा, मस्त असं वाफली. थोडं आपण पाणी टाकून घेऊया गरजेनुसार. हे बघा, थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकून घेते मी.
मी नाही खाणार.
मस्त अशी आपली उसळ आहे हे, बघू शकता तुम्ही. आवडत नाही म्हणलीस ना, खात नाही म्हणली.
मला वाटलं दुसरं काहीतरी आहे.
दुसरं काय असणार आहे चाऊ, उसळ आहे आपली मटकीची उसळ. मस्त गरमागरम उसळ खायला तर किती आवडते. आणि आता तू मला मला उसळ नाही म्हणते म्हणजे काय सांगणार तुला. चला तो शिजल्या आता आपली उसळ शिजल्या. आपण ह्याला गॅस बंद करूया. मी वरण करणार आहे. हे बघा, वरणासाठी एक वाटी मुगाची डाळ घेतले. हे अशी छोटी वाटी आहे माझ्याकडं, ह्या वाटीने एक वाटी मुगाची डाळ घेतले. आणि त्याच्यासोबतच हे बघा एक वाटी तुरीची डाळ पण घेते. आणि हे दोन्ही मिक्स डाळीची आपण वरण क करूया. तुम्ही एका डाळीची पण केलं तर चालतंय, मुगाची किंवा तुरीची. कसं मिक्स डाळीचं केलं ना मग खायला चांगलं असते, पचायला ॲसिडिटी होत नाही. त्याच्यामुळं ना ते डाळी मिक्स करून करायचा. तर मी ह्याला धुवून घेते जरा स्वच्छ, एक दोन पाण्याने धुवून घेते. हळद टाकून घेते मी ह्याच्यामध्ये डाळीमध्ये, आणि हिंग पण टाकून घेते थोडासा. हे चिमूटभर हिंग टाकायचं. आणि हे मिरची चिरून घेतले मी, मिरची टाकून घेते. आणि ह्याच्यामध्येच आपण आता कट केलेला टोमॅटो पण टाकून घेऊया. मस्त असं ह्याला मिक्स करू आणि आपण ह्याला कुकरला एक तीन शिट्ट्या काढून घेऊया. एक तीन शिट्ट्या काढल्या ना आपलं मस्तपैकी कुकर डाळ शिजते. ते गुलाबजामुन तळल्याला तेल होतं, ते तेल टाकून घेते तसंच मध्ये. आपलं तेल ग गरम होतंय तोपर्यंत आपण थोडंसं मसाले टाकून घेऊया.
हे बघा, धना पावडर टाकून घेते मी, जिरा पावडर पण टाकून घेते. काय झालं तुला? आ काय झालं राजा? ओ मीठ पण टाकून घेते त्याच्यामध्ये. नको ना रडू तनू. व हाय मंडळी, चला तर मग आपली डाळ बीळ सगळे शिजून झाल्या केली डाळ. आता मी आता वरणाला फोडणी देते. कसं आहे, तनिष्का रडते, तनिष्काच्या मम्मीला ॲडमिट केलं आहे. स तनिष्काची मम्मी घरी नाही, तिला ची तब्येत बरी नाही. काय झाले काय माहिती, थंडी ताप थंडी ताप सारखी येते तनिष्काची मम्मीला. त्याच्यामुळं तनिष्काची मम्मी गेल्या दवाखान्यात आहे, ॲडमिट आहे. मग आता तिला घेऊन मला स्वयंपाक करायचा. आज श्रावण सोमवारचं कसं स्वयंपाक करायचं म्हणताना रडू लागली तनिष्का. आता झाले आपलं उसळ पण झाली आहे, परत लापशी झाली आहे, लापशी पण केली आहे. लापशी म्हणा किंवा छज्जक म्हणा किंवा तुम्ही खीर म्हणा असं त्याला म्हणू शकता. हे सगळं झालं आहे, भात फीत सगळं झालं आहे. आता कसं निवदाची तयारी करायची. परत तनिष्काला घेऊन मला करायचं आहे आणि तनिष्काची मम्मी तरी नाही, जाऊ गेल्या क्लासला. आता संध्याकाळी सा उशीर होतोय काय, किती वाजता ते काय माहिती नाही त्यांना यायला. आणि आता का सोडणार आहे का तिथंच ॲडमिट करून ठेवून घेणार आहे ते पण काय माहिती नाही, काय नाही. मग आता तनिष्का सारखी रडती आहे, घे मग वरती घे, उचलून घे, उचलून घे म्हणते आहे. आता तनिष्काला घेऊन रडवीत पडवीत मी करते. हे बघा, बघू शकता मस्त असं आहे. चला तर मग मग पुन्हाचं हे बघा, हे दोन्ही बघा, ते का ते उसळ पण ते पण मस्त असे झाले, करून ठेवले मी खाण्यासाठी. आता जेवायला तयार तयार आहे. मग हे बघा, बघू शकता, वरण आहे, भात आहे, लापशी आहे, उसळ आहे, चपाती आहे, सगळं जेवण आहे. मस्त दूध तूप घालून आपलं आता हे मी देवाला नैवेद्य ठेवते ताट प्रसादासाठी. महादेवाला जाऊन आम्ही पाया बिया पडून आलो, करून आलो, दर्शन घेऊन आलो. कसं गर्दी लई होती, मला तिथं बा पिंडीचे व्हिडिओ करता आलं नाही, काय नाही. तसंच गर्दीमध्ये जाऊन तसं पाया पडून आलो, करून आलो. लोकं पारायणाला बसले होते, मग त्यांचंच तेवढंच तिथं बघितलं, पाया पडलं, दर्शन घेतलं, व्हिडिओ केलं. आता मग तर आल्यावर त तनिष्काची मम्मीला लईच जास्त झालं होतं, तिला काय उभारता येत नव्हतं काय नाही. म्हणून म्हणलं तिला जा बाई दवाखान्याला, मी जसं होईल तसं करते म्हणून मी केले. हे बघा, बघू शकता मस्त असं आपलं ताट तयार आहे जेवणासाठी. आता जेवायला बसलं आहे तनिष्काचा पप्पा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.